मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तासगाव तालुक्यातील हातनोली या छोट्याशा गावातून उत्तर प्रदेशमधील बरेली येथे गलाई व्यवसायास सुरुवात केलेल्या अनिल पाटील या रोखठोक स्वभावाच्या व्यक्तिमत्वानं आज मोठी झेप घेतली असून अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्षपद घेतल्यापासून तर सबंध भारतभरातील गलाई व्यावसायिकांचा मोठा पाठिंबा त्यांना लाभत आहे, तो त्यांच्या झोकून देऊन काम करण्याच्या स्वभावामुळे. सुरुवातीपासूनच संघटन कौशल्य अंगी बाळगलेल्या अनिल पाटील यांचा उत्तर प्रदेशमधील बरेली येथील प्रशासनावर चांगली पकड आहे आणि आता तर त्यांनी भारतभरातील गलाई बांधवांचे प्रश्न सोडवताना त्या त्या राज्यातील प्रशासनावर सुद्धा चांगली पकड मिळवली आहे. तासगावमधील त्यांच्या श्री सिद्धिविनायक निवास या वास्तूचा वास्तुशांत कार्यक्रम नुकताच पार पडला. सबंध भारतातून अनेक गलाई बांधवांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खासदार संजय काका पाटील, युवा नेते सुहास बाबर, पैलवान चंद्रहार पाटील आदींबरोबर विट्यातील उद्योजक शंकर बुधवानी, तासगावचे माजी नगराध्यक्ष बाबासाहेब जाधव, नगरसेवक अनिल कुत्ते, आटपाडीचे भारत तात्या पाटील, टायगर ग्रुपचे उपाध्यक्ष श्री भैयासाहेब बंडगर तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी उपस्थित होते. माननीय संजय काका, पैलवान चंद्रहार पाटील व युवा नेते सुहास बाबर यांनी अनिल पाटील यांच्या गलाई बांधवांसाठी करत असलेल्या कामाचे कौतुक केले. अध्यक्ष अनिल पाटील यांनी अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनची व्याप्ती सबंध भारतभर वाढवली असून त्यांचा परिवार सबंध देशभर झाला आहे.
त्यामुळे संपूर्ण देशातून ज्या गलाई बांधवांना येणे शक्य झाले त्यांनी प्रत्यक्ष भेटून व ज्यांना येणे शक्य झाले नाही त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. गलाई बांधवांच्या देशातील मोठ्या संघटनेचे अध्यक्ष अनिल पाटील यांना सर्वच राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिला. श्री सिद्धिविनायक निवास या वास्तूचा वास्तुशांत व गृहप्रवेश मात्र अतिशय दिमाखदार झाला. अनिल पाटील यांनी देशभरातील गलाई बांधवांना एकत्र आणले असून प्रत्येक राज्याची बांधणी पूर्ण करत आणली आहे. गलाई बांधवांनी प्रामाणिकपणे आपले काम करावे, दोन नंबरचे व्यवहार करू नयेत असेही आवाहन त्यांनी केले. एकूणच श्री सिद्धिविनायक निवासच्या वास्तुशांत कार्यक्रमाच्या निमित्ताने खासदार संजय काका पाटील व चंद्रहार पाटील या दोघांनीही भेट दिल्याने या गोष्टीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.